आज सगळीकडं एक राष्ट्रवाद आहे, सगळीकडे एक प्रत्येकाला काहीतरी देशाविषयी करायचं वाटतं, पण हे इतकं सोपं नाही आहे जितकं तुम्ही सांगताय. तर काही बाकीच्या देशांमध्ये प्रत्येक तरुणाला दोन वर्ष मिलिटरीमध्ये काम करणं मॅन्डेटरी असतं. तसं काही आपल्या देशात असावं असं तुम्हाला वाटतं का, की जेणेकरून ही भावना, ही खराखुरा एक्सपिरियन्स त्यांना मिळावा?
आता भारतात अशी स्थिती आहे की जवळपास साडेचार पाच लाख सैन्य आपलं नेहमीच ॲक्टिव्ह ऑपरेशनमध्ये असतं.
हम्म. बर.
आणि त्याच्यामुळे असं आहे की जर आपण तुम्ही म्हणता तशी स्कीम राबवली तर ती शक्य आहे.
हम्म. हम्म.
पण आपलं लॉजिस्टिक एवढं प्रॉब्लेम आहे की इतक्या तरुणांना इतकं कसं काय करणार आपण, आणि सगळ्यांना टाकू शकत नाही आपण त्यामध्ये.
हम्म. बरोबर. हो.
आपले जवळपास तसे धरलं तर ट्वेंटी फाय मिलियन तरुणच होतील जे आहे तर ते.
खरं आहे. आहे.
पण ह्याच्यावर एक तोडगा म्हटलं म्हणजे, आणि तुम्ही म्हटलं ते म्हणून मी त्याच्याबरोबर सहमत आहे आणि असं व्हायलाच पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण की काय माहीत आहे का, आपण समजा इंग्लंडचं उदाहरण घ्या, बाकीच्या देशांचं तुम्ही सांगा, एकच घ्या इंग्लंड.
हम्म. हो. हम्म.
इंग्लंडमध्ये इव्हन राणीचा मुलगा त्याला सूट नाही आहे आणि तो नेव्हीमध्ये आर्मीमध्ये कुठेतरी तिघांनी काम केलेलं आहे.
हो. खरं आहे. हम्म.
आणि जसं प्रिन्स हॅरी होतं तर नेव्हीमध्ये हेलिकॉप्टर पायलट होता, पण नेव्हीमध्ये शिपवर जेव्हा तो करायचा तेव्हा बाकी सगळे झाड म्हणजे झाडून पुसून हे सगळं टॉयलेट साफ करणं, त्याला त्याला डिस्काउंट नव्हतं सगळं, किंवा राजपुत्र आहे म्हणून त्याला हे माफ असं नाही, तेवढ्याच सगळे जेवढं तेवढंच करावं लागायचं.
हम्म. हम्म. खरं आहे. हम्म. बरोबर.
आणि त्याच्यामुळे आपण बघतो की त्यांची मानसिकता, त्यांची देशाची वृत्ती कशी आहे.
हम्म.
तर त्यामुळे मला वाटतं की आपल्या देशात पण व्हायला पाहिजे. मग कसं व्हायला पाहिजे, काय शक्य आहे की जेवढे I A S I P S हे किंवा सेंट्रल अधिकारी किंवा ब्युरोक्रॅट जे शेवटी देशाला चालवतात त्यांनी आपल्या सेवा जॉईन करायच्या आधी कमीत कमी पाच वर्ष मिलिटरीमध्ये काढली पाहिजे.
हम्म. हां. हम्म. ओके.
आणि जर ते if they are not found fit then they should be taken out also.
हां. याचीच एक दुसरी एक बाजू आहे जी कायम दिसते की कोणत्याही गावात सैनिक भरतीचं जर का काही हे असेल, कॅम्प असेल, तर हजारोच्या लाखोंच्या संख्येनं मुलं येतात आणि त्यातली फक्त काही दहा पंधरा वीस सिलेक्ट होतात. तर या बाकीच्यांचं नक्की काय करायचं? म्हणजे एका बाजूला हे आपण बोलतोय ते योग्य आहे, पण दुसऱ्या बाजूला ह्या एवढी सगळी तरुणाई जी ज्यांना सैनिक व्हायचं आहे तर पण त्यांना मिळत नाही चान्स. ते आपले दहा दहा दिवस आम्ही पेपरमध्ये फोटो बघतो की सैनिक भरतीला आलेली मुलं रस्त्यावरती झोपतायत वगैरे वगैरे. हे नक्की काय आहे? आणि
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं की सैन्यात यायला अशी कमी नाही. आपण म्हणतो की सैन्यात कमी आहे, ऑफिसरची कमी आहे, काय तशी काही कमी नाही आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे एक वॅकन्सी म्हटली तर शंभर लोक येतात.
बरोबर.
तर त्यामुळे आपण असं कधीच सुचू नये की आपल्या देशात लोक जायला तयार नाही, खूप लोक जायला तयार आहे.
हम्म. हम्म.
आपण याचा मागचा असं हे होतं, आपलं बाजू अशी मांडायची होती की कोणी कोणी जायला पाहिजे ते आहे.
हो. हां, राईट,
पण जर आपण म्हटलं की सैन्यात जायला तयार नाही, ही चुकीची गोष्ट आहे.
बरोबर.
आणि जसं म्हणतात ऑफिसर शॉर्टेज आहे, ऑफिसर शॉर्टेज व्हॉलेंटियर्समुळे नाही आहे.
हं.
जसं एन डी ए एक फीडे फीडर इन्स्टिट्यूशन आहे, एन डी एमध्ये तीनशे साडेतीनशे वॅकन्सी असतात एका कोर्ससाठी.
बरोबर. हो हो.
त्या एका कोर्ससाठी जवळपास साडेचार ते पाच लाख लोक बस मुलं बसतात आणि ते साडेचार ते पाच लाख मुलांमधून फक्त साडेतीनशे सिलेक्ट होतात.
बापरे. राईट.
म्हणजे कमी नाही आहे व्हॉलेंटियर्स, आहेत भरपूर आहेत.
हं.
तर त्याच्यामुळे असं म्हणू शकत नाही की आपल्या शॉर्टेज असल्यामुळे आपण ट्रेन नाही करू शकत.
हं.
आपले जेवढे पाहिजे त्याच्यामुळे जेवढी आपली ट्रेनिंग कॅपेबिलिटी तेवढेच जाणार. आपल्या अशा सैन्याची वाढ झाली, बटालियन्स निर्माण झाले, तेवढी त्यांची ऑफिसरची कॅपॅसिटी जास्त झाली, पण आपली ट्रेनिंग तेवढे पण मॅच नाही केली, त्यामुळे शॉर्टेज आहे.
बरोबर. हो. बरोबर. राईट. हं.
लोकं जात नाही त्यामुळे शॉर्टेज नाही आहे.
म्हणजे थोडक्यात एन डी ए सारख्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची संख्या वाढवायला हवी असं तुम्हाला.
हां, एन डी एसारखी, I M एसारखी, म्हणजे तिथून इंटेक थोडा जास्त होईल.
हां.
तर ते आता केलं गव्हर्नमेंटने, दोन तीन अकॅडमीज वाढवल्या आहे, पण तरी still they are not meeting a requirement असं म्हटलं.
ओके. हां. हां. सर, आपण मगासपासून जम्मू काश्मीरबद्दल बोलतोय. तुम्ही जवळपास अख्खं आयुष्य तिथं घालवलंय. आत्ताचा जो प्रॉब्लेम आहे तो मी नाही विचारलं तर ते खूप ऑड ठरेल की पुलवामा पुलवामामध्ये जो हल्ला झाला आहे त्याच्यानंतर देशात एक रिॲक्शन आहे, एक प्रकारचं दुःख आहे, एक प्रकारचा संताप आहे. तर या सगळ्याबद्दल तिथं काम केलेली व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतं?
बघा, हा हल्ला या जो पुलवामा एरिया आहे त्याचा मी दोन वर्ष इन्चार्ज होतो.
हां. बापरे.
साऊथ काश्मीरचं जनरल ऑफिसर कमांडर सगळ्यात मुख्य होतो मी.
बर.
या शोपियां, अनंतनाग, पुलवामा, बडगाम, बांदीपोरा ह्या सगळ्या माझ्या अखत्यारीत होत्या. आणि मी अमरनाथ यात्राची सिक्युरिटी पण सगळं बघायचं, सगळं कोऑर्डिनेट करायचं.
हो.
त्यामुळे मी या प्रश्नाचं चांगलं उत्तर देऊ शकतो.
हो.
आता बघा तुम्ही काय झालं की ही कॉन्व्हॉय जे सी आर पी एफची कॉन्व्हॉय होती, हे चार पाच दिवसानंतर उघडल्यानंतर जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे लोक कॉन्व्हॉयमध्ये निघत.
हं. बरोबर.
आणि ही काही नवीन गोष्ट नाही, आधी पण असं व्हायचं.
हां.
आणि आर्मीच्या कॉन्व्हॉय होता, सी आर पीच्या, बी एस एफच्या, आणि त्यासाठी आरोपी वगैरे सगळं लागतं.
हं. हं.
तर त्यामध्ये असं आहे की इन आपली इंटेलिजन्स त्यांना माहीत झाली, सगळ्यांनाच माहीत असतं. कॉन्व्हॉय जर सकाळी जम्मूहून निघाली तर साडेतीन चार वाजता पंपोरला येणारच.
हां. बरोबर.
त्यामध्ये असं काही रॉकेट सायन्स नाही आहे की इनपुट आपली खबर गेले, हे सगळ्यांनाच माहीत असतं.
हां.
पण काय असतं की आपली रोड ओपनिंग पार्टीज लागलेले असतात, त्याच्या पूर्ण रस्ता कव्हर केलेला असतो, त्या दिवशी पण होते.
हं. हं.
पण नक्की काय घडलं का, सगळ्यात जास्त भीती कोणत्याही सैनिक कमांडरला असेल तर हे I E डीची असते, इन इम्प्रोवाइज एक्सप्लोडिव्ह डिव्हाइस.
हं.
आम्ही त्याच्याबद्दल नेहमीच सतर्क असतो.
हो.
तर आमच्या त्या जमिनीत पेरलेले आहे का, आम्ही ते सगळं अशी इक्विपमेंट असतात, आमचे टॉरस इक्विपमेंट असतात, ते ऑन करून बघतो.
हं.
तर ते जमिनीत पेरलेले नव्हते, म्हणजे असले तर उडवले जातात ते असं.
हं. नव्हते. हं.
तर हा मग कसा काय हल्ला झाला?
हं.
तर हा कोणतरी मारुती व्हॅनमध्ये एक्सप्लोजिव्ह टाकून तो घुसला आणि कॉन्व्हॉयमध्ये धडकला.
हं. हं. हो.
मग हे कधी होऊ शकतं आता?
हो. हं.
पण मग याच्यामध्ये काय कोण कमी पडलं हे आपण कोणावर दोष देऊ शकत नाही.
हं. हं.
हां, आता कसं काय झालं त्याचं ॲनालिसिस केलं पाहिजे आणि जिथे काही चूक झाली ते ते आपण त्याची प्लग केली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
पण कोणावर दोष देणं असं झालं आणि त्याच्याबद्दल खूपच अशा गोष्टी आधी पण झालेल्या आहेत.
हं.
पण एक आपण हल्ला झाला त्याचे कितीतरी हल्ले आम्ही वाचवले आहे.
हां.
जवळपास अशाच टाईपचे अकरा ते बारा मी माझ्या कारकिर्दीतच पाहिलेले आहे.
हो. हं.
स्फोटकं लेडून मारुती कुठे कुठे ठेवून त्या, पण आम्ही आमच्या आरोपीमध्ये ते पकडले.
हं.
पण तर जर त्या झाल्या असत्या तर अजून कितीतरी झाले असते.
हं.
म्हटलं म्हणजे असं काही नाही, जर आपण एकदा म्हणजे असं म्हणायला नको, पण समजा आपण बॉक्सिंग रूममध्ये आलोच आहे तर दोन बॉक्सर्स आहे, तर एक आपण नुसतं की एक बॉक्सर मारतच राहील, तो दुसरा पण एखादा देईलच ना.
बरोबर. हं. हो. हो.
पण म्हटलं मी काय घेणार, ते तेवढी कॅपेबिलिटी घ्यायला पाहिजे.
खरं आहे.
पण अशा टाईपचं दुर्भाग्य झालं की इतके लोक एकत्र गेले.
हां.
पण असा हल्ला झाला तर एवढे एवढ्याची जीवितहानी होतेच आहे.
ओके.
पण एकच गोष्ट अशी सांगायची वाटते, हा हल्ला का सक्सेसफुल झाला?
हां.
कारण की की army air force army C R P F B S एफच्या कॉन्व्हॉयमध्ये आधी आम्ही कोणत्याच गाड्या कोणाला येऊ द्यायचं नाही.
हं. हां.
पण त्यामध्ये थोडं स्लोली अँड स्लोली काय झालं की मानवी हक्क हे तर सगळे ओरडायला लागले, आम्हाला गाड्या आमच्या चालू देत नाही, आम्हा आम्हाला त्रास होतो.
हो. हो.
मग हळूहळू आपण त्यामध्ये रिलॅक्सेशन दिलं की ठीक आहे, तुमच्या गाड्या पण आमच्याबरोबर येऊ शकतात. हे जर नसतं केलं तर हा हल्ला होऊच नसता शकला.
हो.
आणि नेक्स्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा हल्ला जिथे झाला तो पूर्ण प्लेन एरिया आहे.
अच्छा, प्लेन टाकून.
म्हणजे हा लेतापूरच्या आधीपासून म्हणजे अवंतीपूरपासून ते पंपोरपर्यंत असा फ्लॅट एरिया आहे, ते लेटापूर फ्लॅट म्हणतात.
हां. हं. हं.
आणि एक दोन हिलॉक्स आहे तिथे.
हो.
तर तिथे नेहमी मी त्यांना सांगितलं हिलॉक्स कॅप्चर करून ठेवायचे, तर ते केले.
हां.
पण इथेच का हल्ला केला, इथेच का उडवलं त्यांनी, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
हां.
कारण की हे इथे उडवलं कारण की इथे मानवी वस्ती, तिथे लोकलची इनहॅबिटेड नाही आहे, पण त्यांना लोकल्सना उडवायचं नव्हतं, फक्त आपल्याला हे करायचं.
हो.
हे थोडंसं आपण लक्षात घेतलं तर कदाचित अजून नसतं जाऊ दिलं. पण जेव्हा आपण त्यांच्यावर गाडी जाऊ देतो त्यामध्ये मग कसे काय प्रिकॉशन घेणार.
हं. बरोबर.
त्यामुळे दोन गोष्टी आहे यामध्ये, असं नाही म्हणू शकत आपण की कोणाची तरी मोठी चूक होती, हे दुर्भाग्यवशात झालेलं आहे अनफ म्हणजे.
हं. बरोबर.
आणि तिसरी गोष्ट याच्यानंतर आपल्याला माहीत करायला पाहिजे की अशा अशा ज्या गाड्या बिड्या आहेत त्या आपल्या आमच्या कॉन्व्हॉयच्या वेळेस म्हणजे आर्मी एअर सी आर पी एफच्या कॉन्व्हॉयच्या वेळेस अलाव केल्या करायला नको.
हं. हं. बरोबर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बरेच जण म्हणतात त्यांना एअरनी का घेत जा, एअरनी घ्यायचं झालं रोजची मुवमेंट जवळपास सात आठ हजाराची असते.
हं.
मग सात आठ हजारमध्ये किती तुम्ही एअर मूव्ह करणार, म्हणजे पूर्ण एअर जे एअरपोर्ट आहे फक्त फौजचेच याने होणार.
बापरे! हो, खरं आहे. हं.
त्याच्यानंतर जेव्हा एअरपोर्टपासून तुमच्या आपल्या जागेवर तरी तीन चार घंटे चालावं लागतात, मग त्या रोडवर नाही चालणार, मग तिथून पण कसे एअरनी मूव्ह करणार?
हो. बरोबर. हं.
त्याच्यामुळे हे थोडंसं विचित्र आहे, मागणी करणं पण विचित्र आहे आणि सांगणे आम्ही सांगितलं की आम्ही एअरनी मूव्ह करतो हेच विचित्र. आणि जर समजा तुम्ही एअरनी केलं, तुमची तुमचं जे रसद आहे ती कशी जाणार?
हो.
म्हणजे हा रोड जो आहे नॅशनल हायवे फॉर्टी फोर आणि हे हा पूर्णपणे मोकळा ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण म्हटलं नाही आम्ही एअर ते ते एकदम चुकीचं आहे.
हं. हं.
आपले आपले ड्रिल्स ठीक करायला पाहिजे, काय काय चुकी झाल्या त्या माहीत करायला पाहिजे आणि ते प्लग करायला पाहिजे.
हं. हं.
पण आपण म्हटलं आम्ही मुवमेंट करणारे road, that is most dangerous, आणि कधी विचार पण करायला नको.
हं. अ, ह्याच्यामध्ये एक उल्लेख झाला की का तिथल्या लोकल्सने त्यांना काही हे करायचं नव्हतं आणि हल्ला केला तो काश्मीरातला इन्फिल्ट्रेट झालेला तरुण होता. तर हे जे आहे की काश्मीर, जम्मू काश्मीरमधली लोकं आणि मिलिटरी यांच्यामध्ये जो ताण दिसतोय किंवा इथं इथं भासतोय, आता आम्हाला काही माहीत नाही, आम्ही पेपरात वाचतो ते खरं म्हणतो, तर तो नक्की काय प्रकार आहे की लोकल्स आणि मिलिटंट्स याच्यामध्ये असणारा एक ताण?
लोकल्स बाय अँड लार्ज आर्मीला वगैरे बरेच रिस्पेक्ट करतात.
बर.
म्हणजे आपण म्हणतो की आर्मीच्या पूर्ण आहे, हे ओव्हरऑल तर प्रॉब्लेम आहेच, पण बाय अँड लार्ज ते सेनेला बऱ्यापैकी रिस्पेक्ट करतात, कारण की त्यांना बरीच मदत होते.
हं. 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 बर.
म्हणजे इतक्या दिवसापासून आपण मदत केलेली आहे त्यांना.
राईट.
पण जे हे टेररिस्ट असतात ते लिमिटेड नंबर आहे, तर ते तिथूनच आता हे जे जैश ए मोहम्मद तिथले एच एम वगैरे हे लोकल टेररिस्ट बरेचसे झालेले आहेत, इन्फिल्ट्रेट करून पण बरेच झाले, त्यांचे सूत्र तिकडून हलवतात.
हं. हो. हं. हं. राईट.
जैश ए मोहम्मदचे सूत्र तुम्हाला माहीत आहे की मोरक्या त्यांचा मासूरच होता, तो तिथून हलवतो.
हो. हो.
तसेच हिजबुल मुजाहिदीन, हिजबुल मुजाहिदीन जरी लोकल टेररिस्ट असले तिथून आलेले आहेत, त्यांचा म्होरक्या सैयद सलाउद्दीन तो पी ओ केमधून आला होतो.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांचं जे डोकं आहे, हेड आहे ते पाकिस्तानमध्ये आणि हात पाय इथे पसरलेले आहे.
हं. हो.
लोकल सपोर्ट मिळतो, त्याच्याशिवाय होऊच नाही शकत या गोष्टी.
हो.
लोकल सपोर्ट मिळतो, पण ते किती जण आहे, काय आहे, कोणते कोणते आहे, ते आपल्या इंटेलिजन्स एजन्सी नेहमी ॲक्टिवली त्यांच्याबरोबर माहीत करत असतात.
हं. हं.
पण अशी होऊन जातं की एखादी घटना घडून जाते, असं काही तुम्ही hundred percent all the time तुम्ही ॲक्युरेट ठरू शकत नाही.
का नाही? हो. पण हा लोकल सपोर्ट का मिळतो? म्हणजे स्टोन पेल्टिंगच्या घटना वाढतायत असं म्हणतायत, म्हणजे असं काय आहे तिथं की ह्याच्यामुळं आपल्या लोकांना त्यांना सपोर्ट करावं असं वाटतं?
सी स्टोन पेल्टिंग ही दुसरी एक म्हणजे कॉम्प्लेक्स आणि एक स्पेशलाइज बाजू म्हटलं तरी चालते.
हां.
मी याचा भरपूर अभ्यास केला होता आणि तुम्ही बघाल, मी जेव्हा दोन हजार बारा ते तेरा साऊथ काश्मीरमध्ये होतो, स्टोन पेल्टिंगच्या घ घटना खूपच घडल्या, कमी घडल्या.
बर. हां. हां. हं.
सहा महिने मी अभ्यास केल्यानंतर पाहिलं की आता जर तुम्हाला सांगितलं की इथे तुम्ही चार तिघे जण जाऊन स्टोन पेल्ट करा, इथे कॉन्वॉय येत आहे, काय करणार तुम्ही?
हं. हं.
सगळ्यात पहिले प दगडं धुंडणं.
हां.
दगडं काय असे मिळत नाहीत नेहमी, आणि स्टोन पेल्टिंगसाठी पर्टिक्युलर टाईपचे दगडच पाहिजे, कारण की दूर मग आणि त्यासाठी मारायचे म्हणजे तुम्ही तुमचा वीस मीटरवर ते जाणं मुश्किल आहे, प्रॅक्टिस करावं लागतं.
हो. बर. नाही.
आणि यंग बॉयज आणि ती जसे आपण बॉलिंग करतो ना तशा टाईपची असते.
अच्छा.
म्हणून हे लोक गावागावात असे स्टोन पेल्टर्स प्रॅक्टिस करतात.
बर. हो.
आणि एका जे पोतं असतं पोरं, एका पोतं दगडासाठी जवळपास दीडशे ते दोनशे रुपये त्याला मिळतात ते करायला.
हां. अरे बापरे.
तर हे असे एकठ्ठा केलेले एका ठिकाणी. आणि ते काय मग मला माझ्या लक्षात आलं की स्वराज माझदाने ते एक्सपोर्ट करायचे, म्हणजे ट्रान्सपोर्ट करायचे.
हम्म.
जर आज स्टोन पेल्टिंग त्यांनी इथे करायची आहे की खबर मिळाली की ते तिथे एक्स ट्रान्सपोर्ट करायचे.
अच्छा. हां.
मग हे जेव्हा माझ्या लक्षात आलं, जेव्हा मला माहीत व्हायचं काहीतरी, मी आपल्या ॲम्बुश लावायचे, चेकपोस्ट लावायचो आणि स सगळ्या स्वराज मजदा बंद करायचं, चेक करायचं.
हम्म. हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे तुम्हाला पहा तुम्ही असेल ना चेक की या दरम्यान खूप कमी स्टोन पेल्टिंगचे हे झाले.
हां.
तर ही स्टोन पेल्टिंग पण एक अशी इंडस्ट्री झाली होती तिथे.
हम्म. हो.
आणि आता जर तुम्ही असे स्टेप्स घेतल्या नाही तर हे चालत राहील, कारण की एका स्टोन पेल्टर्सला पैसे मिळतात. त्याला एका स्टोन पेल्टरला चांगला असला तर त्याला दोनशे ते अडीचशे रुपये मिळतात पर डे.
बापरे.
हां, तर ते तो अनएम्प्लॉईड युथ आहे चांगला, तर ते ठीक आहे. स्टोन पेल्टिंग दोनशे अर्ध्या घंट्यासाठी अडीचशे रुपये मिळाले, मला काय प्रॉब्लेम आहे. तर ही अशी पूर्ण इंडस्ट्रीची इंडस्ट्री म्हणजे कलेक्शनपासून विकणं, ट्रान्सपोर्ट करणं आणि मारणं ही पूर्ण असं झालेलं आहे.
हां. इंडस्ट्री आहे. पण आत्ताचा पुलवामा हल्ला असू दे किंवा हे तुम्ही जे आत्ता जुने इन्सिडेन्सेस सांगितलेत, ह्या सगळ्याला उत्तर काय आहे? म्हणजे काही लोक म्हणतात युद्ध करा वगैरे, पण बोलणं सोपं असतं, करणं तुम्ही केलंय. काय उत्तर आहे या प्रश्नाला काश्मीरच्या?
हल्ला जसं मी म्हटलं ना की असे ज्या गोष्टी वन ऑड इन्सिडेंट होतं ते ते कोणी थांबवू शकत नाही.
हां. हम्म.
जर कोणी टेररिस्ट मारायला तयार असला तर तो डॅमेज नक्कीच करणार तुमच्यावर.
हम्म. हम्म. बरोबर.
हे काय आपण प्रिकॉशन घेऊ शकतो, जसं म्हटलं स्टोन पेल्टिंगच्या करू शकतो किंवा जसे एक्सक्लुझिव्ह ट्रान्सपोर्टेशन आहे, कुठून आले काय त्याचा थांबवू शकतो.
हो. हम्म. हम्म.
आणि त्यांच्या त्यांची जी विभाजन आहे त्यांना मारून कमी करू शकतो त्यांची संख्या, पण पूर्णपणे असं बंद करू शकतो.
बरोबर.
आता काय असतं, दरवेळेस अडीचशे ते तीनशे टेररिस्ट काश्मीरमध्ये पूर्ण असतात आणि त्यामध्ये आपण ऐंशी नव्वद मारतो, तेवढेच येतात.
हम्म. हम्म.
तर म्हणजे सब क्रिटिकल लेवलपर्यंत नेहमी असतं, तर ते ॲक्शन करत राहतील, आपण मारत राहू.
हां. हां.
म्हणजे पण याचं उत्तर काय आहे, म्हणजे हल्ल्याचं उत्तर किंवा टेररिझम खतम करायचं हे एवढं सोपं नाही आहे.
हां. हम्म. हम्म.
आपण जर हल्ला करून केलं तर काय होईल ना की पाकिस्तानला आपण नेस्तनाबूत करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याचशा त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर मग काय आपल्याला पण बरीच क्षती होऊ शकते.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं नाही की करायला नको, काहीतरी करायला पाहिजे, पण काय करायला पाहिजे ते त्याचा विचार करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
सध्याची जर सद्य परिस्थिती आहे जे अँड केची, तर ती एक आयडिया आहे.
हम्म. अच्छा.
म्हणजे हे नाही आहे की मला सेपरेट स्टेट पाहिजे, हे पाहिजे. तुम्ही बघाल तर बेसिकली it is a म्हणजे मी I want to put my neck in the noose.
हम्म.
मी सांगतो it is totally religious dominated agenda.
हम्म. हो.
आणि हे काय बेसिकली मोस्टली त्यांना मेजॉरिटी कम्युनिटी तिथे स्थापित पाहिजे. तुम्ही तुम्ही असं पकडा की काश्मीर सेपरेट पाहिजे किंवा काश्मीर पाकिस्तानबरोबर पाहिजे किंवा काश्मीर इंडियाबरोबर जरी असलं तरी मेजर डॉमिनेटिंग फॅक्टर काय की आमची संख्या कमी नको व्हायला, आमचं सगळं आम्हालाच पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
असं हे हे जर समीकरण आहे आणि ही जर आयडिया आहे तर ती आयडिया मिटवायसाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल.
हम्म.
मग आत्ता काय झालं, Fundamentalism जे आहे व्हॅलीमध्ये खूप रॅबिड झालं.
हम्म. हम्म. अच्छा.
Kashmiri Pandit मोस्टली केले, त्याची संख्या कमी झालेली आहे.
हो.
आणि हे जे इथले आणि बाहेरचं सपोर्ट आहे, फॉरेन कंट्रीचा सपोर्ट आहे, आणि त्यामुळे त्यांना काय की ज्या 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 गावात एक मॉस मॉस्क मस्जिद असायची तिथे पंधरा पंधरा मस्जिद झालेले आहे.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे मी हे स्वतःच्या म्हणजे नव्वदपासून पाहिलेलं आहे.
बरोबर.
एका एकच असायचे, आता इतक्या मोठ्या मोठ्या स्क्वँकी एकदम state of the art mosque झालेले.
हम्म.
तर आणि लोक आता एकदम विजिबली सगळे ते चोळणे हे ते सगळे घालायला लागले.
हम्म. राईट.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे बघा की हे फंडामेंटल बाहेरूनच नाही, आतून पण आहे.
हम्म.
तिथले नंबर मॅक्सिमम नंबर ऑफ जे मौलवीज आहेत सगळ्या मॉस्क आहेत ते काश्मीरी नाही बरंच, ते देवबंदमधून आलेले आहे, यू पीमधून आलेले आहे, बिहारमधून आलेले आहे, गुजरातमधून आलेले आहे, केरलामधून आलेले आहे, इव्हन महाराष्ट्रामधले पण मौलवीज आहे.
हम्म. हो.
मग काय मौलवीची कमी आहे का तिथे?
हो.
नाही. मग तिथून कशाला आहे? आणि हे जे मौलवी आहे ते दे स्प्यू व्हेनम टोटली.
हो.
आणि last but not the least, हे सगळी एज्युकेशन सिस्टम आहे जे मदरसाची आहे, हे सगळे ते शिकवूनच आपल्याला चेंज करावं लागेल.
हम्म. हम्म.
तर हे अशी आयडिया करणं, त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं की जर तुम्हाला बॅलन्स करायचं असेल डेमोग्राफी तर भारतातले जेवढे लोक आहेत तिथे काश्मीरमध्ये जाऊन सेटल व्हायचं आहे त्यांना अलाव केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर तेव्हाच हे सगळं
म्हणजे थोडक्यात कलम तीनशे सत्तर वरती येत आहे.
आता त्या ते तुम्ही त्याचं ॲनालिसिस तुम्ही स्वतः बघा काय म्हणतात ते.
<laughs> पण फंडामेंटलिझमचा तुम्ही उल्लेख केला, तर Fundamentalism सगळ्या देशातच वाढतंय असं असं वाटतं तुम्हाला का त्या एरियात प्रिडॉमिनंटली जास्त वाढलंय किंवा वाढतंय? म्हणजे आजूबाजूला तुम्ही आता इथं पुण्यात राहताय किंवा
मला नाही वाटत फंडामेंटलिझम भारतात आहे, ही ही मला वाटतं चुकीची कल्पना आहे.
ओके. हम्म.
कारण की आपण जसं बघितलं, आम्ही आम्ही अशा ठिकाणी वाढलेलो आहे. मी सैनिक स्कूलमध्ये होतो, आमच्याकडे सगळ्याच धर्माचे लोक होते.
हो. सेक्युलर आहे.
तर आम्हाला म्हणजे धर्म जात काहीच माहीत नसायचं की कोण तू ब्राह्मण आहेस का, हे नंतर नंतर कळायला लागलं किंवा तू मुस्लिम.
हो. हम्म.
आमचा स्कूल कॅप्टन मुस्लिम, तो गणपती घेऊन शिरवायचं म्हणजे अशा आणि किंवा त्यांची जे ईद असायची तेव्हा आम्ही ते शिरकुर्मा खायचो वगैरे, काय असं वाटायचं त्या.
हम्म. हं.
आणि बाहेर पण असंच असं आहे की हे जर सांगितलं की Fundamentalism झालं आहे, हे धर्मांध झालं आहे, मला नाही वाटत भारताच्या इक्का दुक्का घटना कुठेही घडतात, सगळीकडेच घडतात त्यामध्ये.
हं. बरोबर.
आणि आपलं जशी जी संस्कृती आहे त्यामध्ये याला जागाच नाही आहे Fundamentalism.
हं, हं, हं.
पण मी म्हटलं फंडा इथे काय, इथे कारण की मेजॉरिटी कम्युनिटी आहे आणि त्याचं तुम्ही एव्होल्युशन बघा कसं झालेलं आहे की नव्वद एटी नाईनमध्ये सगळे काश्मीरी पंडित काढलेले आहे सगळे, आणि असं सिस्टमॅटिक त्याचं
राइट. हं. बरोबर. ओके.
प्रोजेक्शन झालेलं आहे. तर मी असं म्हणतो सध्या Fundamentalism काश्मीरमध्ये आहे आणि आपण जर त्या दुर्लक्ष म्हणलं ना आणि मी काहीतरी चुकीचं बोलत आहे आणि बरेचसे मला क्रिटिसाइज पण करतील.
हां. हं.
तुम्ही असं की डोळे हे जर डोळे झाकून खाली बसून मांजरासारखं बसू शकता, त्यामुळे तो संकट टळत नाही.
हां.
त्याच्यावर काहीतरी उपायला करा, डोळे उघडून उपायला करायला पाहिजे.
राइट.
तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की मी खूप छोट्या गावातून आलो, जिथे शिक्षण नव्हतं काही म्हणजे, आणि मी एक शेतकरी कुटुंबातला आहे.
हं. बरोबर.
माझे वडील शेतकरी होते, माझी आई आपल्या शेतावर काम करायची.
हं. बरोबर.
तर त्यापासून मी या रँकवर, लेफ्टनंट जनरलच्या रँकवर पोहोचलो. लेफ्टनंट जनरल म्हणजे सेकंड हायेस्ट रँक आहे आर्मीमध्ये.
राइट.
तर म्हणजे शक्य कसं, म्हणजे खूप असं वाटतं की खूप डिफिकल्ट आहे, पण जर तुमच्यात कॅपेबिलिटी असली करतो आणि तुम्ही हार्डवर्क करायची मानसिकता असली आणि सैन्यासारखं ऑर्गनायझेशन असलं ज्यामध्ये काही पॅरोक्युलिझम नाही आहे, तर तुम्ही निश्चित तुम्हाला जे कोणत्याही यशाच्या कोणत्याही शिखरावर तुम्ही जाऊ शकता.
हं. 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 हं.
तर हाच तुमच्याला तुम्हाला मेसेज द्यायचा सगळ्यांना की अरे बाबा मी छोट्याशा गावातून आलो किंवा माझं हे बॅकग्राऊंड आहे त्याच्यामुळे मी कुठे वर जाऊ शकत नाही, हे एकदम चुकीचं आहे.
हं.
तुमच्या मनात कधीच असायला नको आणि तुम्ही हार्डवर्क करून तुमच्या कॅपेबिलिटी जर असली तर तुम्ही कुठेही जाऊ शकता.
हं. हां, थोडा वेगळा प्रश्न शेवटाकडे येताना, की रिटायर झालाय तुम्ही आता, पण तुमचे देशाप्रतीचं प्रेम आणि सगळ्या भावना अशा दिसतातच आहेत. तर तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यात पुढं काय करणार आहात? म्हणजे पुढचे काही प्लॅन्स का रिटायर्ड लाईफ?
असे माझे जे प्लॅन्स होते की मला असं वाटतं की आता आतापर्यंत सगळं मिळालंच आहे.
हो.
आप आर्मीमध्ये राहून जे पाहिजे यश आपण जे म्हटलं ते पण मिळाले, कीर्ती म्हटलं तर ते पण मिळाली आणि ज्या रँकवर पोचत ते पण म्हणजे सगळं अचीव केलेलंच आहे तसं काही.
हं. हं. हं.
तर आता असं वाटतं की आपण काहीतरी समाजाचं देणं आपलं पण लागतं, आपण काहीतरी, त्यामुळे मी थोडंसं सोशल वर्क करत आहे.
हं. ओके.
आणि माझा पिढीजात धंदा होता की माझे वडील शेतकरी, ते मी शेती पण करत आहे.
हां.
माझं इथे पाच वर्ग पाच एकर शेती आहे.
क्या बात है!
मी त्यामध्ये थोडीशी हायटेक म्हणून मी ब्रॉकोली लावली, ब्रॉकोली हे करतो आणि बऱ्यापैकी प्रॉफिटेबल असं बिझनेस करतो.
बरं. अच्छा.
आणि सोशल वर्क मी माझा गडचिरोली जिल्हा माझ्या जिल्ह्याला लागून आहे आणि जे नक्सलाईट आहे त्यामध्ये त्यांना हेल्प करायचं, त्यांना पुढे आणायचं किंवा गावातले असे लोक ज्यांना अशी कधी संधी मिळत नाही त्यांना शोधून त्यांना वर करायचं आणि जमेल तसं फायनान्शियल हेल्प करून त्यांना वर काढायचं, अशी माझी इच्छा आहे.
अच्छा. हं. हं. अ, तुम्ही आत्ता सध्या खूप चर्चेत आहात. मला हे माहिती आहे की अ, बाकी सगळ्या सोशल वर्क बरोबर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकारणात तुम्ही येणार का?
सी, राजकारणात आहे ना, बरेच जण म्हणतात की लोकांनी, फौजींनी वगैरे राजकारणात यायला नको, पण माझा त्याच्याबद्दल दुसरं मत आहे की जेव्हा I A S officer येऊ शकतात, I P S ऑफिसर येऊ शकतात, कोणी ट्रेड युनियन लीडर येऊ शकतात, मग फौजींनी काय की त्यांना काय असं स्टॅम्प मारलेला आहे की त्यांनी नाही यायला पाहिजे?
हम्म. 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 हम्म.
तर बोला तो फौजी क्यों आ रहा है इसमें?
हम्म. हम्म.
पण त्याचंही तेवढंच कंट्रीब्युशन होऊ शकतं.
हम्म.
त्यामुळे फौजींनी येऊ नये याच्याबद्दल मी एकदम माझं मत एकदम वेगळं आहे. आणि ज्याला आहे फौज म्हणजे जे सेना अधिकारी असले किंवा सेनामधले लोक असले, त्यांनी जर असलं त्यांच्यात कॅपेबिलिटी किंवा त्यांना इंटरेस्ट तर जरूर यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
पण पर्सनली माझ्याबद्दल मी काही याच्याबद्दल असं सध्या काही विचार केला नाही आहे.
बरं.
आणि जसं मी सांगितलं, माझं मेन आता सध्या सोशल वर्क आणि माझ्या शेतीबद्दलचा नाही.
तुम्ही मातीत तुमच्या परत आलेला आहात. सर, तुमचे खूप खूप आभार आम्हा सगळ्यांकडून. खूप महत्त्वाचा वेळ तुम्ही दिलात, महत्त्वाची माहिती दिलीत. मी फार काही बोलू शकत नाही किंवा माझी बोलण्याची प्राज्ञा नाही तुमच्यापुढं, पण मी एवढंच म्हणेन की सर, एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला तुमचा फार अभिमान आहे आणि आम्ही तुमचे सदैव ऋणी राहू. आणि thank you very much sir, thanks a lot, thank you.
चलो, धन्यवाद.